अरे वा, झकास. काय रे जय,
हा हो फार
वा, तू पेटी पण अशी सुंदर वाजवलीस. वा, असं वाटलं वारा आणि पाणी याची जशी काय चढाओढ चालली आहे. वा वा, फारच सुंदर.
बरं मास्तर, निघतो मी. तबल्याच्या पुड्या तयार असतील, घेऊन जायला पाहिजे.
बर,
मग चलो.
हा. अरे थांब, काल सत्यनारायण झाला, प्रसाद घेऊन चला.
बर
हा अनु, तुम्ही थांबा. हा घ्या. अरे काल सत्यनारायण झाला आणि तुम्हाला प्रसाद द्यायचं तसंच राहून गेलं. हा घ्या. हा पांडोबा या या, घ्या प्रसाद घ्या.
जी मास्तर.
हा आणि अनु, हा का नाही बाळा आणि सीता अक्काला द्या.
बर, येऊ मी?
बर बर या.
येते.
बरं मास्तर, निघतो मी. ते तबल्या.
हा हो हो बर बर.
काय झालं?
हा, काही नाही, हे प्रसाद पडला हातात ना,
अहो हातात कशाला घेतला सर?
केळीचं पान फाटलं.
मग कागद देतो तुम्हाला. इथे घ्या, ह्यात बांधा.
आ, काय म्हणालात?
मी काय नाही
असं मला वाटलं तुम्ही काहीतरी म्हणाला.
नाही तुम्ही नाश्ता चांगल्या बरं का.
शेव तुमच्या पेटी इतकं चांगलं नाही,
एवढी कुठे चांगली वाजवते आम्ही पेटी.
पण आज तर तुम्ही फारच छान वाजवलीत पेटी.
मी
होय.
तुम्ही तुम्ही पहिलं पाऊल टाकलं सा आणि आपसुक सुरू म्हटले पेटीत.
छे, बरं येतो मी.
अहो तुम्ही राहताय कुठे?
मी बुधवारात. तुम्ही?
सांगलीला. कालच आलो सांगलीच नाही. आज जाणार तो, पण हे बघ, गर्दी कसली असते या गाडीला, जागा बिलकुल मिळत नाही.
असं होय, मग रिझर्व करावं आधी तिकीट.
हा रिझर्व्ह आहे, तेच विचार चाललाय माझा.
हा
हा बघूया आता कुठपर्यंत जमतोय ते. रिझर्वेशन हो.
बरं येतो मी.
बर.
चाफे कळीतो रंग तुझा पिवळा, नारी ग रंग तुझा पिवळा.
अरे पिवळ्या, अरे हाय काय हे? घरात लावणी दारात लावणी, कधी देवाचं नाव घेशील का नाही? का मरताना सुद्धा तू लावणी म्हणतच मरणार?
अक्का तुम्हाला ठाऊक नाही, शाहीर परशुराम लावणी म्हणत म्हणतच मेला.
खरंच बाळा, तू चांबारकी करीत होतास नव, ते अगदी बेस होत बघ.
अक्का खरं सांगतो, कड टाकून बारा वर्ष चांबारकीचा धंदा करतोय पर अजून काही त्यात मन रमना. अजून कड्या ढोलकीचा आवाज कानात कसा घुम घुम घुमतोय असं वाटतं या. कवा एकदा आपली अनु बोर्डावर उभी राहते. आणि हे बघाया हे बघाया जो त्या आज पाहिजे होता. पुरीच गुण बघून डोळं दिपलं असतं त्याच. पर अनु अजून आली नाही
अरे ती काय आली नव काय?
होय की?
आत्या आताच लई गंमत आली बघ.
हा, कसली ग?
ही आपली नाच गाण्याची
आणि ही पुडी कसली तुझ्या हातात?
सत्यनारायणचा प्रसाद आहे, मास्तरने दिलाय. घे.
आता आणि मला ग
हम्म, त्याला त्या दुधत दे बघ बाळा तू हावरा.
तुम्हाला यो कागद घ्या.
आहा वा छान सापडला, एकदम सापडला, सत्यनारायण पावला.
सापडला? काय सापडला हो बाळा काका?
तू ऐक ऐक गवळणी, सखे साजनी, बाल मैत्रिणी, अगोबाई आजोबाई पाहिला मी सारंग पाणी.
बघू बघू. मी फिरवित होते फणी, सुटले ग वेणी बघता दर्पणी, खुणावित होता मला ऐन्यातून.
वा वा,
मुख झाकलं हातात आणि गेल्या अंगणात, त्याच्याकडं पाहिलं चोरून. कुणाची ही लावणी?
तूच सांग बघू.
मी?
हा, अगं प्रसाद दिलास तोच ह्यो कागद, त्यावरचीच लावणी आहे ही.
असं?
खरंच सांग, कुणी दिला तुला ह्यो कागद?
मला नाव माहित नाही त्यांचं.
मग ह्यो कागद हाता आला कसा?
मास्तरांच्याकडे आले होते ते.
हा,
जिन्यावर मला ठेस लागली आणि परसाद पडलं आणि माझ्या हातातलं पान फाटलं.
हा,
तेव्हा ह्यो खिशातनं काढून दिला त्यांनी मला कागद.
अरे अरे अरे, अगं परीस गावला होता पण तू वळखलं नाही म्हण की त्याला.
परीस?
अगं शाहीर म्हणजे परीस, त्याच्या लेखणीच्या परशानं साध्या शब्दाचं सोनं होतं पुरी सोनं. आहा, काय लावणी लिवली. असा शाहीर आपल्याला गावला तर त्या इटकराला जलंबर इटवर उभं करू. हे बघ, काय बी करून तू याला हाता आणला पाहिजे.
पण त्यांचा पत्ता?
अगं मास्तरच ठाऊक असेल.
खरंच की?
हे बघ, उद्याच्या उद्या त्याला शोधून आणलं पाहिजे. जर का त्या इटकराला पत्या लागला तर आपल्या आधी तोच ह्याला उचलायचा. काय म्हणतो मी?
बर.
आहा, अग ऐक ऐक गवळणी ग.
कोण? जयवंत? अरे ये ये, गेला नाही सोय सांगलीला?
नाही ते हे तबल्याचे पुढे तयार नाही अजून झाले.
अरे मग जाऊन यायचं, सांगली काय लांब आहे होय. बरं का आला होतास?
हे ते हे आले नाहीत अजून.
कोण कोण?
कोण नाही आज शिकवणी नाही वाटत.
<laughs> अनु होय, ती नाही यायची आज. हा, आठवड्यातून तीनच दिवस शिकवणी असते तिची.
असं होय?
का
कुठं काय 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 नाही, जातो ते दुकानं बंद होतील.
हा हा होय, बर बर बर
बर.
बर बर.
हे मास्तर म्हणाले तू तुम्ही आज येणार नाही म्हणून.
येणार नव्हते मी, आठवड्यातलं तीनच दिवस शिकवणी असते माझी. पर आज मुद्दाम आले मास्तरनं तुमचा पत्ता विचारायला.
माझा पत्ता का?
वय, तुम्ही चांगले शाहीर आहात हे सांगितलं नाही तुम्ही मला.
मी? छे छे, कोणी सांगितलं तुम्हाला?
कुणी सांगितलं?
हा
ह्या कागदानं.
ऐका ऐका कवळणी, ह्यो कागद कोणी दिला तुम्हाला?
वा, काल तुम्हीच नाही का दिला प्रसाद बांधून? खरं सांगा, ही लावणी तुम्हीच लिहिली आहे ना?
खरड तर झालं आपलं काहीतरी.
काहीतरी काय, फारच छान लिहिली लावणी.
आवडली तुम्हाला?
माझं एक काम होतं तुमच्याकडे.
काय
तुम्ही तुम्ही आज माझ्याकडे चहाला याल?
आज?
वय,
अहो आत्ता येतो की, मोकळाच आहे मी.
खरं? मग चला की.
चला की.
काय हो, तुमच्या रिझर्वेशनचं काय झालं?
रिझर्वेशनच मग ते आता झाल्यासारखंच आहे की.
वय, चला.
दैवाची लीला आघात आहे.
काय झालं मस्त?
ते पहा ना, ते अनु आपल्या बापाचा सूड उगवण्याकरता जिद्दीनं उभी राहिली आणि ज्याचा सूड उगवायचा त्या राघोबा बिटकराच्या पोराबरोबरच आज हसत चालले. जयवंता कोण हे माहीत सुद्धा नसेल तिला. दैव काय खेळ खेळायला लावेल हे काही सांगता येत नाही.
या या बाळा काका, ते आले.
हम्म कोण ते?
जयवंतराव,
अगं पण कोण जयवंतराव?
ज्याने लावले नेले नव ते.
हा, अरे वा वा, या या, राम राम, बसा बसा.
राम राम.
आणू चान.
नाही नाही, आता घेतला होता मी.
हा, म्हणून काय झालं, आण ग तू. बाकी जयवंतराव लावणी झकास लिवली बघा. नाही म्हणजे हात रुळलाय बरं का तुमचा. हा, आता जमलच. नाही म्हणजे आमच्या अनुचा आवाज आणि तुमची लावणी. आता त्या इटकराला लुगडं नेसायला लावायला कितीसा वेळ लागणार.
विटकर?
हम्म, इटकर.
कोण विटकर?
आता पुन्हा नाव घेतलं सा तर चहा बी कडू लागल. बसा तुम्ही. तो सांगलीचा राग आहे इटकर हो.
विटकर?
हा.
पर असं त्यानं केलं काय तुमचं?
आणि काय करायचं बाकी ठेवलंय. हे अनु कोण हाय ठावा आहे तुम्हाला?
नाही, कोण?
ज्योतिबा मांगावकराची लेक.
असं?
हिच्याच बापाला सवाल जबाबात हारून लुगडं नेसा लावलं त्या राग्या इटकरानं. आता तुम्हाला ठाऊक असेलच की हो.
आ होय होय, ऐकलं होतं मी तसं.
मग
पर ह्यो नक्की सांगलीचाच का?
बराबर. बरं का हो? तुम्ही कुठे असता?
सांगलीला.
सांगली?
हे सायकलचं दुकान आहे माझं तिथे.
असू द्या असू द्या. अहो त्यात एवढं लाजाय काय झालं? नाही म्हणजे धंदा कंचा का असाना, आपलं इमानदारीने केला म्हणजे बेस्ट. बर आता घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी मग एकटाच आहे मी.
हा म्हणजे लगीन बिगीन?
लगीन
चहा
नाही, लगीन नाही अजून.
तरीच तुम्हाला लावण्या सुचतात बरं का. असून द्या असून द्या. अहो आजपासून तुम्ही आमचे शाहीर झाला.
शाहीर?
हा अहो होय म्हणा हो, द्या घ्यायचं काय बी कमी पडणार नाही बघा.
अहो मग हा नाही नाही तसं नाही, पर मला हे जम
मग
न जमायला काय झालं?
हो हो तुम्ही ती लावणी चोरली तर नाही ना?
हा
मग झालं तर प्याच्या. आणू हे बघ, ती सुपारी पानात एडा घे आणि यो सव्वा रुपये घे. त्यासनी ती पाया पड त्यांच्या.
बर
आणू सव्वा रुपया आणि पानाचा एडा दे शाहीरासनी.
घ्या.
सव्वा रुपयान पानाचा विडा म्हणजे?
आजपासून तुम्ही आमचे शाहीर झालात. रीतीप्रमाणे इडा दिलाय तुम्हाला आता.
अहो
हा हे बघा, आता तुम्हाला करार मोडता येणार नाही.
हो
<laughs>
अहो हे काय भलतच. बर येतो मी.
राम राम.
बर.
बर,
हे बघा, आज सोमवार आहे, गुरुवारपर्यंत नाही आलं तर मग.
मग काय?
हं, काही नाही, बाळा काका रागवतील.
हा बाळा काका, हा हा बरं आहे, येतो बाळा काका.